मला सांगताना आनंद वाटतो की 2014 ते 2019 आपण जवळपास 10 metro लाईन्सला त्या ठिकाणी मान्यता दिली आणि आज त्यातल्या काही metro लाईन पूर्ण झाल्या आहेत, काही अंतिम टप्प्यामध्ये आहे, काही बांधकामाधीन आहे. याच्यामध्ये टप्पा 2अ हा 19 जानेवारी 23ला कार्यान्वित झाला. metro टप्पा 2ब हा डिसेंबर 25 पर्यंत त्याचा पहिला टप्पा आणि ऑक्टोबर 26 पर्यंत दुसरा टप्पा त्याचा पूर्ण होईल. metro 3 95% काम पूर्ण झालेलं आहे, आता चाचणी पण झालेली आहे. हा देशातला सगळ्यात मोठा अंडरग्राऊंड टप्पा आहे आणि याच्यामध्ये साधारणपणे जून 25 पासनं ही पूर्ण कफ परेड पासनं तर सीप्स पर्यंत ही अंडरग्राऊंड metro आपण पूर्ण त्या ठिकाणी सुरू करू. वडाळा, ठाणे, कासरवडवली 79% या ठिकाणी पूर्ण झालेलं काम आहे. त्यातलं कासरवडवली ते कॅडबरी जंक्शन डिसेंबर 25 मध्ये सुरू करू. कॅडबरी जंक्शन ते गांधीनगर डिसेंबर 26 पर्यंत त्या ठिकाणी होईल आणि गांधीनगर ते भक्ती पार्क नोव्हेंबर 27 पर्यंत पूर्ण होईल. कासारवडवली ते गायमुख 88% काम पूर्ण झालेलं आहे, <coughs> डिसेंबर 25 पासनं हा टप्पा सुरू होईल. ठाणे कल्याण भिवंडी टप्पा 1चं काम 95%, जर मी मगाशी त्याच्या संदर्भात सांगितलं पहिल्या टप्प्याचं, दुसऱ्या टप्प्यातल्या अडचणी देखील सांगितल्या. त्यानंतर metro 6 स्वामी समर्थनगर विक्रोळी कांजूरमार्ग 78% काम पूर्ण झालं आहे, डिसेंबर 26 पर्यंत सुरू होईल. metro 7 23 मध्येच आपण खुला केलेला आहे. metro 9 आणि metro 7अ दहिसर ते मीरा भाईंदर 95% काम पूर्ण झालेलं आहे, डिसेंबर 25 मध्ये काम आपण ते पूर्ण करू. अंधेरी ते मुंबई विमानतळ 55% काम पूर्ण झालं आहे, डिसेंबर 26 पर्यंत हे काम पूर्ण होईल. गायमुख ते शिवाजी चौक हा जो आहे याची अंतिम टप्प्यात अजून काम सुरू केलं नाही, परवानगी अंतिम टप्प्यात आहे. आणि metro 11 कल्याण ते तळोजा याचं 6%च काम पूर्ण झालेलं आहे, मी त्याच्याही कारणं सांगितली. असं जर आपण बघितलं तर 25, 26 आणि 27 या 3 वर्षामध्ये जवळपास मेजर metro चे आपण प्रकल्प हे पूर्ण करतो आहोत आणि यातनं पूर्ण MMR रिजनला एक metro चं मोठं जाळं जे आहे हे उभं राहिलेलं आपल्याला पाहायला मिळेल.